नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज काय झालं ना, लाईटच नाहीये, पण रेसिपीसुद्धा मला शूट करायची आणि आज म्हटलं थोडीशी वेगळी बनवावी. आणि खरं तर आहे ना, डोक्यात सकाळपासून चाललं होतं माझ्या की जी ट्रेंडला चालली आहे ना रेसिपी, आज आपण ती ट्राय करून बघूया की आपल्याला जमते की नाही ते. तर रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि तुमच्या ओळखीची सुद्धा आहे. रेसिपी करत असताना सुद्धा तुमच्या लक्षात येणार आहे आणि ही रेसिपी मला जमली का नाही ना ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि मी सुद्धा पहिल्यांदा ट्राय करणार आहे, पण बघूया मला सुद्धा जमते की नाही. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना असा एक बाउल घेतलाय, यामध्ये ना एक कप दही घालायचे आणि हे घट्ट दही घेतलेले. तर फ्रीजमधून मी काढून बाहेर ठेवलं होतं, अगदी थंड दही नाही वापरायचं. आता इथं बघा, जेवढं दही घातलं तेवढंच आपल्याला तेल घालायचे. यामध्ये ना दोन ते तीन ड्रॉप्स मी व्हॅनिला एसेन्स घातलाय, याने फ्लेवर छान येतो. आता यामध्ये घालूया बेकिंग पावडर आणि हे ना चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा, बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा घातला ना की याला हलकेसे बबल्स यायला लागले. आणि मी जे दही घेतलं होतं ना ते अगदीच फ्रीजमधलं घेतलं नव्हतं. ते चांगलं असं फेटून फेटून घ्यायचे. तर बघा, हे ना बेकिंग पावडर घातल्यामुळे ना ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू बबल्स छान याचे आलेले आहेत. तर यामध्ये ना फूड कलर घालते थोडासा, अगदी पिंच भरूनच घेतला होता. यावरती आहे ना झाकण एक जाळी ठेवूया आणि इथं घेतलाय हा मैदा. तर मी सुद्धा आहे ना जे खाल्ले होते ना शाळेच्या बाहेरचे गुलाबजाम ते सुद्धा आहे ना मैद्याचेच होते, म्हणून मी मैद्याचाच वापर करते इथं. आणि मैद्याचे गुलाबजाम असले का नाही की ते लगेच ओळखले जातात बघा, आणि तांदळाचे असले ना ते सुद्धा लगेच ओळखता येतात. तर हे ना आता हाताने असं मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये ना पाणी नाही वापरायचं. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं आहे ना इथं दूध वापरू शकता, पण आपण यामध्ये दही आणि तेल घातलंय ना त्याच्यामध्येच हा गोळा चांगला मळायला येतो. बघा, चांगला असा गोळा मळून घेतलाय. आणि तुम्हाला आता जरी ते सैलसर वाटत असेल ना तर गोळा हा सैलसरच मळायचा असतो. आणि बघू शकताय याला जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे.
ते बघा, आणि यावर आहे ना आता झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे काय होतं ना, हे पीठ चांगलं मुरलं जातं. तर ते यावर झाकण ठेवते आणि एक आहे ना पाच मिनिटं फक्त आपल्याला हे पीठ साईडला ठेवता ठेवायचं आहे. आता इथं एक आहे ना मी टोप ठेवून घेते. तर टोप का ठेवलाय तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला पाक बनवायचा आहे. यावर मध्ये ना साखर घालून घेते. आणि खरं तर तिची रेसिपी इतकी आवडली की मी म्हटलं की आपण स्वतः सुद्धा ट्राय करून बघावं की आपल्याला सुद्धा जमतंय की नाही ते. आता जेवढी साखर घातली ना त्याच्या निम्म मी पाणी घालून घेते. साखरेच्या निम्म पाणी घातलं ना तर पाक अगदी व्यवस्थित जमतो आणि होतो सुद्धा. जसा आपल्याला बाहेरचे बघा जे आपल्याला कोरडे गुलाबजाम मिळतात ना, तर जसा बाहेरचा पाक होतो ना त्याच पद्धतीने होतो. त्यासाठी आहे ना साखर जर एक कप किंवा दोन कप घेतली असेल ना तर अगदी त्याच्या निम्मच आपल्याला पाणी इथं घालून घ्यायचंय. आता इथं बघू शकताय साखर किती, साखरेचा जो पाक आहे ना तो अगदी जसा आपल्याला पाहिजे तसा नाही झालेला, म्हणजे याच्यावर काळपट थर किती आलेला आहे. तर त्यासाठी ना मी काय करणार आहे, यामध्ये ना अगदी थोडंसं एक ते दोन ड्रॉप मी दूध घालून घेतले. दुधामुळं काय होतं ना पाक अगदी पांढरा शुभ्र होतो आणि त्याच्यामुळे ना जे गुलाबजाम आहेत ना त्याच्यावर चकाकी खूप भारी येते. तर तुम्हाला दाखवते यावर आहे ना काळपट थर किती जमा झालाय तो, साखर किती खराब आहे आपली, आपली म्हणजे माझी. ते बघा हा असा काळपट थर आलेला आहे साखरेच्या पाकावरती, तर तो असा काढून घेणार आहे. ते बघा अगदी काळपटसर असं थर आलंय. आणि तसंही आहे ना खरंच बाहेर बाहेरची साखर असू द्या नाहीतर कुठलीही आपली घरची कुठं पिकते म्हणा, पण साखरेमध्ये सुद्धा आहे ना खूप भेसळ करतात. तर बघू शकताय खूप बेकार आता असा थर आलेला आहे हा साखरेचा. आणि खरं सांगते जर तुम्हाला साखरेचा पाक आहे ना पूर्ण असा पांढरा शुभ्र करायचा असेल ना तर त्यामध्ये ना थोडंसं आहे ना तुम्ही दूध घालून बघा. तर इथं बघा थोडंसं, तर तुम्हाला इथं ना माझ्या मेजरिंग कपमध्ये मी काढली बघा. तर बघा किती काळपटसर असा हा फेस निघालाय. आणि आता हा आपला पाक आहे ना रेडी झालाय का नाही तो सुद्धा चेक करूया. तर त्यासाठी ना इथे एक मी प्लेट घेतलेली आहे. तर ह्या प्लेटवरती ना थोडासा ड्रॉप घालून बघायचा आणि हा थोडासा आहे ना आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित चेक करता येईल. तर हा पाक आहे ना तर अजून याची तार नाही होते बघा, जशी तार पाहिजे ना, नुसता असा चिपचिपी पाक झालाय हा, पण अजून याची तार नाही होते. तर याची तार झाली पाहिजे. एक तारी झाली ना म्हणजे तो पाक व्यवस्थित असा आतमध्ये मुरला जाईल. तर पाक बघू शकताय मस्त क्लिअर झालाय आणि छान दिसतोय, वरतून मस्त चकाकी सुद्धा आली याला. तर आता आहे ना यातला परत एक ड्रॉप घेणार आहे मी आणि हा ड्रॉप आहे ना तर बघा हा अगोदरचा होता आणि हा आत्ताचा आहे. तर हा ड्रॉप आहे ना पूर्ण थंड करून घ्यायचा आणि मग आपल्याला व्यवस्थित कळतं की पाक आपला तयार झालाय का अगदी पुढे गेलाय तो. तर आता चेक करूया. ते बघा आता व्यवस्थित याची तार होतीये, व्यवस्थित अशी तार होती याची. आता गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर आहे ना आपल्याला यामध्ये अगदी एक ते दोन ड्रॉप आहे ना लिंबाचा रस घालायचा आहे. याच्यामुळं काय होतं ना, या साखरेच्या पाकाचा आहे ना परत साखर तयार होत नाही, पाक परत क्रिस्टलाइज होत नाही, म्हणून घालायचे. आता हे साईडला ठेवूया. तर बघा गोळा आहे ना छान असा मुरलेला आहे आणि इथं ना मी एक बोर्ड घेतला आणि त्यावर हे पीठ थोडंसं असं हातानं मळून घ्यायचं आणि कलर सुद्धा आहे ना खूप भारी आला याला. तर आता मी इथं एक ग्लास घेतलेला आहे आणि यावरती ना ही अशी पायपिंग बॅग घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, आता तुम्ही म्हणाल वेगळं काय बनवते, तर वेगळं नाहीये, थोडंसं हाताचे कष्ट आहेत ना आपले ते कमी करते मी, बाकी काही नाही करत आहे. तर असं आणि हा गोळा घ्यायचा आणि आपल्याला यामध्ये असा घालून घ्यायचा आहे आणि खालीपर्यंत असं प्रेस करून घ्यायचं गोळा. तर हा जो पोर्शन आहे ना तो कट करून घेते. ते बघा आज जेवढं तुम्हाला म्हणजे असं केलं ना तर काय होतं एकसारखे सुद्धा होतात, म्हणून मी पण तुम्हाला नाही आवडत तर नाही केलं तरी हरकत नाही. तर हे बघा अगदी छोटं नाही आणि अगदी मोठं नाही कट केलेलं. आणि इथं तेल मी गरम करायला ठेवले सुरुवातीला. तर काय करायचं यातलं आहे ना हे असं दाब असं दाबायचं हाताने आणि असं कट करायचं पीठ, अगदी आरामात होतं बघा.
याच्यामुळे काय होतात ना, अगदी एकसारखे होतात आणि हात सुद्धा भरत नाहीत. मस्त आहे की नाही ट्रिक? तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला नक्की कळवा बरं का. आणि ह्या सगळ्या ट्रिक मी थोडंसं डोकं लावून केल्या ना तर बऱ्या पडतात. ते बघा तेलामध्ये टाकल्यानंतर मस्त असं हे फुगलं जातं आणि याला काय आकार वगैरे असा आपल्या गुलाबजाम सारखा नसतो, कुठल्याही आकारामध्ये तुम्ही कट करू शकता आणि अगदी झटकेपट होत आहेत बघा. ते बघा मस्त असे टपोरे फुलून वरती येतात आणि याला ना अगदी मंद आचेवर नाही भाजायचं आणि अगदीच कडकडीत तेलामध्ये नाही भाजायचं. छान खमंग खरपूस होईपर्यंत हे भाजून घेऊया. आणि बघा मी यांनी जरी कट केलेली असली ना तर याला आतून जाळी किती सुरेख आलेली आहे ती सुद्धा मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. ते बघा छान असे आणि कलर बघू शकताय काय मस्त कलर आलेला आहे याला. आता हे ना गुलाबजाम असेच आपल्याला एक या डिशमध्ये काढून घेणार आहे आणि आपल्याला आहे ना लगोलग हे पाकामध्ये सुद्धा घालून घ्यायचंय, म्हणजे काय होईल पाक व्यवस्थित असा ॲब्झॉर्ब करून घेईल गुलाबजाम. पाक आहे ना थोडासा आहे ना हलकासा गरम करून घ्यायचा, कारण तसे पावसाळ्याचे दिवस येतात आता. ते बघा पाकामध्ये ना अक्षरशः हे दुप्पट झालेले आहेत आणि बघू शकताय मस्त रंग आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे याला. तर एक दोन ते तीन सेकंद ठेवू शकता तुम्ही. गरम गरम आपण तळले ना की लगेच पाकात घातले ना की पाक लगेच ॲब्झॉर्ब करून घेतात. आणि बघू शकताय मस्त रंग आलेला आहे आणि कलर सुद्धा खूप भारी आलेला आहे याला.
तर इथं बघा सगळे गुलाबजाम करून घेतलेत मी, काय भारी दिसत आहेत हे गुलाबजाम. आणि खरंच गुलाबजाम करता करताय ना एक शाळेतला किस्सासुद्धा आठवला मला, आणि तो किस्सा ऐकून आठवून आहे ना मला मनातल्या मनात खूप हसायला आलं, कारण तो किस्सासुद्धा तसाच होता. तर अगदी बाहेर मिळतात ना सेम तसेच झाले हे गुलाबजाम. आणि हे गुलाबजाम रसरशीत झालेत की नाही ते सुद्धा दाखवते तुम्हाला मी.
तर गुलाबजाम आहे ना तुम्हाला तोडून दाखवते.
ते बघा, मस्त आतपर्यंत रस असा शोषलेला आहे आणि मस्त असं ज्युसी झालाय हा. पण अगदी रस आहे ना, जसा आपला रेग्युलर गुलाबजाम असतो ना, त्यातनं रस जसा पडतो तसा हा गुलाबजाम नसतो, पण भारी झालाय आणि आतून मस्त असं जाळी सुद्धा आली आहे या गुलाबजामला. नक्की ट्राय करा तुम्ही.
वरचं जे आवरण असतं ना ते बाहेर बघा, आपण गुलाबजाम जेव्हा घेतो वरचं आवरण जसं कोरडं कोरडं आणि थोडंसं आहे ना क्रिस्पी असतं, हलकंसं कडक असतं, सेम तसंच झालं आणि खरंच अगदी खुसखुशीत झालाय हा गुलाबजाम, कोरडा गुलाबजाम. आणि आतून सुद्धा ना रस छान असा शोषला गेलाय. आपण यामध्ये जो बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर वापरली होती ना त्याच्यामुळे ना याला जाळी खूप भारी आलेली आहे. भारी झालाय, नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर लाईक नक्की करा.